नमस्कार श्री स्वामी म्हणजे सत्य मित्रांनो आजच्या व्हिडिओत आपण देवाच्या मूर्तीवर किंवा फोटोवर फुल अर्पण करतो तेव्हा ते, ते फुल अचानक खाली पडले आणि आपण ते पाहिले तर याचा काय संकेत आहे देव आपणास कोणता संकेत देत आहे याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत हिंदू धर्मात प्रत्येक घरामध्ये दे। रोज देवपूजा केली जाते आणि ही परंपरा आजही चालू आहे आजही अनेक घरामध्ये सकाळ व संध्याकाळ देवाची पूजा न चुकता केली जाते देवांची पूजा करताना लागणाऱ्या साहित्यापैकी महत्वाचे साहित्य म्हणजे हळदी कुंकू अक्षता आणि देवांना प्रिय असणारी फुले फुलांशिवाय कुठलीही पूजा मानली जात नाही देवाला फुले अर्पण केल्याशिवाय आपली पूजा पूर्ण होत नाही फुलाचे दुसरे नाव आहे सोमन सोमन म्हणजे चांगले मन आपण देवाला आपले मन अर्पण करू शकत नाही कारण आपले मन खूप चंचल आहे म्हणून मनाच्या स्वरूपात आपण देवाला फुले अर्पण करतो फुले अर्पण केल्यामुळे देव प्रसन्न होतात आणि देवांना सुद्धा फुलं खूप प्रिय आहेत आपण मंदिरात जातो किंवा घरी पूजा करत असतो तेव्हा आपण देवाला फुले किंवा हार अर्पण करतो परंतु अनेक वेळा असे घडते की आपण देवाला हार किंवा फुलं अर्पण केलीत आणि ते अचानक खाली पडलीत त्यावेळी आपल्या मनात अनेक शंका येतात काही जण याला शुभ संकेत असे म्हणून पाहतात तर काही जण काहीतरी अशुभ घडणार आहे काहीतरी चुकीचे घडणार असल्याचा हा संकेत आहे असा अंदाज व्यक्त करतात पण याचा खरा अर्थ आहे हे जाणून घेण्याचा कोणीही प्रयत्न करत नाही आणि दुर्लक्ष करून तिथून निघून जातात पण देवाने दिलेला हा संकेत असू शकतो हा संकेत शुभ आहे की अशुभ हे जाणून घेऊया याचा खरा अर्थ काय आहे आणि ते आपल्यासाठी काय सूचित करत आहे तर मित्रांनो धार्मिक मान्यतेनुसार पूजा करताना देवाची मूर्ती किंवा फोटोवरून एखादे खाली पडले असेल तर तो खूप शुभ संकेत मानला जातो हा संकेत म्हणजे तुमची इच्छा लवकर पूर्ण होणार आहे किंवा तुमच्या जीवनात सुख समृद्धी वाढणार आहे शास्त्रात दुसरी धार्मिक मान्यता अशी आहे देवतांची मूर्ती किंवा फोटोवरून फूल पडणे म्हणजे देवाने पूजा स्वीकारलेली आहे आणि आपली पूजा सफल झालेली आहे याचा अर्थ म्हणजे तुम्हाला लवकर एक चांगली बातमी कळणार आहे किंवा आपल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होणार आहेत धार्मिक मान्यतेनुसार एखाद्या देवाची मूर्ती किंवा फोटोवरून फुल खाली पडलेले असेल तर देवांचा आशीर्वाद मानून ते फुल आपल्या जवळ ठेवावे त्यासोबतच एक रुपयाचं नाणं आणि काही तांदूळ एका लाल कपड्यात ठेवून त्याची पोटली तयार करावी घरात पैसा ठेवतो त्या ठिकाणी किंवा आपल्या पर्समध्ये ही पोटली ठेवली पाहिजे त्यामुळे आपल्या आयुष्यात कधीही आर्थिक चणचण भासणार नाही तर मित्रांनो हिंदू धर्मात देवदेवतांची पूजा करताना चंदन कुमकुम -कुम, फुले हार हळद अक्षता आणि प्रसाद अर्पण केला जातो या सर्व गोष्टींचे स्वतःचेच एक धार्मिक महत्व आहे पूजा करताना अनेक वेळा देव स्वतः भक्ताला शुभ किंवा अशुभ संकेत देऊ लागतो पूजेच्या वेळी मूर्तीवरून पडणारी फुले हेही चांगले लक्ष मानले गेले आहे शास्त्रानुसार देवांच्या फोटोवरून किंवा मूर्तीवरून फुल खाली पडणे म्हणजे घरातून नकारात्मक ऊर्जा नाहीशी होणे पांढरी फुले शुभतेचे प्रतीक मानले जातात सकाळचे फुले सहसा नवीन सुरुवातीचे प्रतीक असतात तर संध्याकाळचे फुले सहसा बंद होण्याचे प्रतीक असतात मान्यतेनुसार देवता देवांच्या मूर्ती किंवा फोटो वरून फूल खाली पडले असेल तर तुमची पूजा देवांनी स्वीकारलेली आहे आणि आपल्या पूजेने देव आपल्यावर प्रसन्न आहे याची फळ ते आपणास लवकरात लवकर देणार आहेत असा संकेत होतो ईश्वर तुमच्या भक्तीला पाहत आहे तुम्ही देवाकडे जे मागितले आहे ती तुमची इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे त्यामुळे अशा स्थितीमध्ये तुम्हाला तुमच्या मनात नेहमी सकारात्मक विचार ठेवला पाहिजे दुसरीकडे असे देखील मानले जाते की तुमच्या देवाच्या मूर्तीवर वाहिलेले फूल खाली पडणे हे एखादा अशुभ संकेताचे लक्षण असू शकते तुमच्यावर जर एखादे संकट येणार असेल तर तुम्हाला त्याबाबत सावधान करण्यासाठी म्हणून तो ईश्वराचा संकेत असतो तुम्ही जो निर्णय घेणार आहात त्या निर्णयाबाबत तुम्ही पुन्हा एकदा विचार करण्याची आवश्यकता आहे असा तो संदेश असू शकतो तर मित्रांनो देवांच्या मूर्तीवरून किंवा फोटोवरून प्रत्येक वेळी फुल पडल्यानंतर तो संकेत शुभच असेल असे सांगता येत नाही तर त्यासाठी आपण सतर्क असले पाहिजे मनात नेहमी सकारात्मक विचार ठेवले पाहिजे शास्त्रानुसार तुम्ही देवाला वाहिलेले फुल जर खाली पडले असेल ते या गोष्टींचा देखील संकेत असू शकतो की तुम्ही चुकीच्या वेळी देवपूजा करत आहात जर तुम्ही खूप उशिरा देवपूजा करत असाल अकरा बारा किंवा एक च्या नंतर देवपूजा करत असाल तर देव आपली पूजा स्वीकार करत नाही म्हणून देवावर फुले अर्पण केली आणि ती खाली पडली तर देव फुले स्वीकार करत नाही व ती पूजा स्वीकार करत नाही म्हणून देवपूजा सकाळी लवकर करावी देवपूजा जेवढ्या लवकर कराल तेवढेच लवकर फळ आपणास प्राप्त होते आणि ते शुभ सुद्धा असते तर मित्रांनो देवपूजा नेहमी एका निश्चित वेळी केली पाहिजे जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा मित्रांमध्ये शेअर करा धन्यवाद